नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस या लोकसभा निवडणुकांमध्ये विविध मतदारसंघांमधील कुणाला किती मतदान मिळालेलं आहे ते. लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीसमध्ये मिळालेलं मतदान. सुरुवात करूया दोन हजार चौदापासून. कोल्हापूर लोकसभेमध्ये संजय मंडलिक आणि धनंजय महाडिक यांच्यामध्ये सामना झाला. धनंजय महाडिक विजयी झाले, संजय मंडलिकांना पराभव बघावा लागला. तर दोन हजार चौदा साली संजय संजय मंडलिक हे शिवसेनेकडनं लढले, तर धन धनंजय महाडिक हे राष्ट्रवादीकडनं लढले. धनंजय महाडिक यांना सहा लाख सात हजार सहाशे पासष्ट मतं मिळाली. संजय मंडलिक यांना पाच लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे सहा मतं मिळाली. दोन हजार एकोणावीस साली धनंजय महाडिक हे राष्ट्रवादीकडनं लढले, तर संजय मंडलिक हे शिवसेनेकडनं लढले. संजय मंडलिक हे विजयी झाले, सात लाख एकोणपन्नास हजार पंच्याऐंशी मतं त्यांना मिळाली, तर धनंजय महाडिक पराजित झाले, चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे सतरा मतं त्यांना मिळाली. दोन हजार चोवीस साली काँग्रेसकडनं शाहू महाराज छत्रपती लढले, तर शिवसेनेकडनं संजय मंडलिक लढले. यावेळेस संजय मंडलिकांचा पराभव झाला, तर शाहू महाराज छत्रपती हे सात लाख चौ चोपन्न हजार पाचशे बावीस मतांनी विजयी झाले, तर संजय महाडिक यांना पाच लाख नव्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न मतं मिळाली. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात दोन हजार चोवीसला छत्रपती शाहू महाराज हे विजयी झाले.